हो काय दादानं मला ट्रायली आणली बघा. काय आणलं ह्याच्यात?
ह्याच्यात तुम्हाला मी सोनं आणलंय, सोनं.
सोनं?
हा.
मला नको ते, दुसऱ्याला सोनं लागतंय, मला सोनं लागत नाही.
द्यायचं कोणाला सोनं?
ही कसली गाडी आहे म्हणायचं?
ट्रायलीची गाडी आहे.
आणि ह्याच्यावर बसायचं कसं?
तुम्ही ट्रॅक्टरची ट्रायली बघितली का?
चालवायचं कशाची टिरिंग कुठं?
अहो ती नाही होय, सोनं द्या गोड गोड बोला की सोनं घ्या लुटा लुटी, ते तसलं सोनं आहे.
तर हे मला कौतिक वाटलं म्हणून मी आणली बघा किचन मध्ये सोडून. ती दादाची बॅग आहे, इकडे आणलंय बघा, ह्यांनी मटण आणलंय दादासाठी.
कापड आहे, कापड आहे, कापड आहे.
माझं सध्या डोकं लय दुखतंय, पण बनवायचंय तर मलाच.
पण आम्हाला डोकं नाही खायचं, आम्हाला मटण खायचं.
मटणच करणार आहे तुम्हाला.
बोकडाचं 2 किलो मटण आणलंय.
आणि
माझ्या डोक्यासाठी मी गोळी खाणार आहे.
हे गोळ्या किलोभर गोळ्या.
आणि हे दादाला बी बरं नव्हतं, दादाला बी गोळ्या आणल्या त्या. माझं बी डोकं दुखायलंय.
दादाला बँड उठलंय,
दादाचं दुखणं लय काय
लय वेगळा या.
अहो ते सांगायचं नसतं दुखणं.
असं काय नसतंय है ना.
त्यात काय असतं?
तर इकडे बघा बोकडाचं बघा 2 किलो मटण आणलंय आणि ते सोनाली ताई खात नाही, त्यासाठी पाव किलो चिकन आणलंय या कराडच्या सोनाली ताई.
कुणाला काही बँड होत नाही काय. करायच्या सोनाली ताई खात नाही त्या.
पण दादा मस्तपैकी वड काढायची बरं का.
नेऊ का तिकडं? आता काय माहिती आहे गड्या.
आता झोप आली.
ओ सोनाली ताई, काय तुम्ही खाल्त
झोप आली.
शिजवतो लगेच पण.
नाही?
आलं बॅग.
चिकन आणलंय तुमच्यासाठी, बनवा आता.
न्या न्या तुमची टायली नीट करून लावा सेपमध्ये.
असू द्या, बायकोला लय त्रास देऊ नका आमच्या. कना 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 कना. सोनी कुठे गेली हाय का?
स्वयंपाक करते या.
आंध्र आयला काय चकाकते नुसती.
मी म्हणते सोनी कुठे गेली, सोनी कुठे गेली, सोनी किचन मध्ये होती, काय करत
किचन मध्ये मी मदत करत होते, पूनम ताईला विचारायचे.
नाही मला लसूण सोलून त्यांनी दिलं.
लगा करा माझी बायको लगा एकटी जाय लगा.
अयो मी करू लागले की, ओ ताई करू लागले की नाही?
लय टकोर दुखतंय अगं माझ्या बायकोच.
नाही सोनाली ताई नाही म्हणत. आवाज सोनाली ताई बारकी आहे, त्यांना लय ठेवू नका. ती तुमची मोठी बहीण आहे, तिला कळतंय का काय करायचं?
ए राधा, काय अगं सारखी फोनवरच बोलते.
नाही, कोणबाईचा फोन आला होता.
अगं बारकी फोन आहे ती मदत करू लागते, तू नुसती फिरते तिकडं तिकडं.
अयो मी तर रिकामी ताटून गेली, आले ताटले होते, तळ्यात गेली, तळ्यात ना आली आणि इथं येऊन का नाही मोबाईल.
आणि मी तळ्यात एकदा पण गेले नाही, असं एक एक कण पण गेले नाही मी.
का बदल नेलं नाही?
आ म्हणजे
करू लागत होती आयला, तू करतच नाही अगं.
मग सोनीनं काम करू लागत होते, मग म्हणलं आता मी आता म्हातारी झाले, आता जावं येऊ येते ना मला.
हा बरं चला किचन मध्ये तिकडे चला, करू लागा कना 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 कना.
मग काय
ते आणलंय करा का रातभर करायचंच आहे काय करून आपलं व्यवस्थित टापटीप आपलं
करू लागले.
काय करायचं?
मस्तपैकी रगील घर.
साधं इथं वाटण तर वाटलेलं आहे, काय तांदूळ ह्या शिजाय फक्त घालायचं
जाऊ कुठे गेली आमची?
आज
असतं.
झोप.
सगळीजण थांबली ती म्हणलं ना,
तांदूळ कशाला करायचं? ते भाजी करायची, चपात्या इथं टोपलं भरती खायची दह्यासोबत.
भाजीला गरम केलं पाणी.
फक्त भाजी करायची राहिली, बाकी सगळं आहे.
हाय म्हणजे शिल्लक आहे.
हा
ज्याला कोणाला बाजरी आवडत असेल तर एक दोन करा भाकरी.
हा वाटलं तर बाजरीच्या भाकरी मी करते.
ए करत नाही भाकरी आता, ते हाय ते चपात्या उरते त्या.
चपात्या आहेत की शिल्लक राहिल्या कशाला?
म्हणजे नाही कंटाळा येते मग.
आ बरं राहू दे, खाव्यात चपातीस
हा.
हा सकाळ धरणं ह्यांनी पण
संपल तर जाईल ती.
सकाळपासून जाऊन आली
राधाला खायच्या बाजरीची भाकरी.
नाही खायची.
आणि उरलेलं ठेलेलं द्यायला करायला माझी लई धावपळ झाली. मग दिलं एक बाबा आपल्याला जे देते त्यांना तर दिलं पाहिजे.
लय आज पण मला लय कष्ट केले,
आता दिवस मावताना जाऊन आबा पुरतं जेवण देऊन आले अजून.
लय पायाला पाय नाही, लय इकडं तिकडं सारखं होतं इकडं.
लय झालं. आज थांबली बघा सगळेजण, थांबवली ती, आग्रह करून थांबवली ती, निघाली ती.
मग आम्हाला तर गाडी वाजून आम्ही राहिलो या.
नाही नाही, जाऊ दिलं नाही गाडी काय एका मिनिटात सोडलं असतं की बरं, मी जाऊ दिलं नाही तुम्हाला.
जवळ असतं तर आज गेलोच असतो. हा.
असू दे, आपली मस्तपैकी बेत खावा बोकडा आहे मटणाचा.
बर.
मग करू का भाकरी?
तुला तुझ्या पुरतं कर.
चल ते पांडू दादाला पण करायचे ना काय मग दोघांना करते सोन्याचं.
कर दोन तुला कर, बाकी आम्ही खातो चपात्या उरलेल्या आहे तिथे.
वाळ्या.
येते हात धुवून.
आणि त्या सोनाला ते चिकन आणलंय म्हणा कर.
चिकन बिर्याणी शिगडी घालते, गॅसवर मटण करते.
हा चिकन शिगडी गॅसवर मटण करा.
झालं, काय करायचं आणखी?
आयला एवढी बहीण आहे बघा आमची. आयला
लसूण त्याने सोलू लागितला, खोबरं चिरलं थोडं,
नाही नाही
मग
मी बारीक केलं. मग
असं म्हणणार तर कोणतरी पाहिजे की म्हणणार.
मग काय
केलं केलं म्हणणारच किंवा नाही म्हणणार तो बडा दे.
काय करू?
<laughs> नाही नाही केलं बिचारी, मी सगळ्यांनीच केलं बरं का, काय म्हणलंय भरपूर कामं केली, कारण हे कार्यक्रम एकट्यानं फार पडत नाही, हे सगळे आलती म्हणून हे सगळ्यांनी काम करू लागितलं.
नाही पडत.
मटण धुवायला नाही, मसाला, खोबरं, लसूण, कोथिंबीर एवढीच आणली.
ह्यात काय मसालाही केलाय का? कोथिंबीर आणले
पिंडी किती रुपयाला आणली?
20 रुपये.
म्हणून का आता मागतात
तर मला सगळेजण नावं ठेवायला लागले ते या
लय महाग झालंय.
त्या त्या सोनी
सोनीमुळंच. खरंच सगळेजण सोनीचं कौतुक करतात ना, माझं काम कोण हा मी करते पण माझं दिसतच नाही कुणाला, काय करू?
अगं सोनी वागतेस तशी, काम करते, तू करते का? काय दिसत नाही तुला दाखवायचं मी.
तळ्याला येडं घातलं लेकरं घेऊन जाऊन.
सगळ्यांनी तिकडे नादाला लावले मी.
<laughs> तुझ्या बाजूने कोणच बोलणार झाली ती.
कोणच नाही, सगळे सोनीकडेच पळाले ते या. काय मला तर कळ नाही.
नाही नाही, रगील झाड बोकडाचं मटण आणलंय बघा, कबरच नुसते. कसं आहे, माणसं जपली पाहिजे हो, पैसा काय कोण पण जपल, बरोबर आहे ना?
कुणाला जपा नाही तर नका जपू, पण मला जपा.
तर काय
काय माहितीये का,
अगं तुला काय कधी कमी केलंय?
मला नाही की कमी केलं, पण म्हणते अजून पण अजून चार जमलीत गेलं काय परत राहत विसरली तर असं म्हणलं.
हा मग हा, अगं 100 माणसं जमवते माझ्या संग, पण अजिबात मी विसरत नाही. आपला स्वभाव असा आहे, एकदा आलेल्या माणसाला आयुष्यात कधी विसरत नाही.
आता सध्या गोळ्या चालू आहे त्या, गोळ्या चालू आहे त्या, तर एवढं काम केलं या.
तू
आता गोळ्या जर संपत आहे तर किती काम करा.
किती खाल्ली?
माझ्या भाऊजाला मी अशी झोपवीन, मला ते असं झोपायचं, मी सगळं काम करते.
तुम्ही
अहो राहू दे, मग तर उपास मेली सगळी.
<laughs> तुम्ही फक्त मला विसरून जाणार म्हणजे झालं.
नाही नाही.
नाही नाही, आम्ही इसरत नाही. तर चला आता मी भाकरी करते आणि आपली पूनम ताई करते ह्याची भाजीच.
हा बोकडाची भाजी करते,
हा पीठ कशात आहे?
पीठ ती त्याचा असं विचार थांब. पूनम मला काय यातलं माहित नसतं या.
आता मी तर आज
पूनमला बोलो. ए बाजरीत पीठ कशात आहे?
हाय की पिवळ्या ठिकाणी,
बिचारीच तोंड वाळून गेले पाक
पिवळ्या ठिकाणी
पाक सुकले, टकोर दुखतंय. आता जातो गावात गोळी घेऊन येतो.
ह्याच्यात का?
आणली म्हणला ना.
हाय गाडी एक जुनी, मग कसल्या बघून हेल्पाड झालेला करून
अय, ह्याच्यात आहे का?
एक्सपायर झाले असं देऊ नका बाहेर मला.
नाही, एक घेऊन येतो. मटण धु चांगलं.
अय, पूनम, ह्याच्यात आहे का?
हो हा, कशात तर काढून घ्या.
राहू दे, मी भाकरी करते, शिजू घालून ठेवा.
तू रात्री बिन जागली आणि मगाशी विश्रांती घेतली आहे तो कसली सुद्धा, त्यामुळे तुला तसं झालं.
ते आवरला सगळा पसारा. काय मला हाक मारल्या नाही मम्मी म्हणले नाही.
कोण आहे
किती करायचं भाकरी?
तुझ्या पुरती आणि पांढरा एक दोन दोन तीन खर बाद झाल्या, बाकी चपात्या
हो ताई, मी करते थांबा.
करते करते.
नको नको,
कारण हाही चपात्या संपल्या पाहिजे, त्या उगा पिठाचा नाश करायला नका.
एवढस एवढस तोंड बघून
आपल्या आपल्या घरी जमत असतं, दुसऱ्या घरी येरबाडते.
बघा आताच्या आताच माझं माझं म्हणायचं, लगेच लांब फेकून द्यायचं. असंच असतंय. झाडावर चढवायचं चढवायचं, आधी बाबळीच्या झाडावर चढायचं चढवायचं,
आता म्हणला माझी कोण माया करत नाही ती म्हणला, आता माया करत नाही ती म्हणला, माया करायला गेलं तर हे असं सर का मला ह्याच्यावर शिजू घालायचं.
बाबळीच्या झाडावर चढवायचं आणि परत काय म्हणायचं, ए फरा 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 पडायचं पायाला धरून.
माझं पातेलं कुठे गेलं ते? तुम्ही घेतली. थांबा, मला ही शिजू घाल द्यायच्यावर 2 मिनिटं थांबा, शिजवतो भाकरी किती बी होते
ह्याच्यावर होईल की शिजून पडदिशी ना.
त्यात नाही शिजव पाहिजे.
इकडे शिगडी तापली की जाम लाल.
तिकडे चिकन घालती वा, पाणी तिथं उकळून घेतलंय मी.
चिकन का चिकन किती पाव किलो आहे तिच्या पुरतं, एकटी पुरतं
मग तेच म्हणते शिजणार नाही बोकडं मटण.
किती जरा वाफ दिली तर शिजून जात ते, वाफवर शिजतंय ते चिकन.
वाफ दिली तर राधा नुसती आमच्या ही केलं तर शिजल ती.
मग काय तर मी आता नुसतं का जरा असं हातात धरलं तर शिजत आहे ते. ताप झाला मला तेवढा. काय झालं या भाकरी पिठाचं घेतलेलं?
थांबा, मला ही घालते, दोईकड होतंय पटापटा.
पूजा ताई कुठे गेल्या? आर झोपले काय सगळे? काय ताय आहो तुम्ही तर बोलनाच गरीब माणसाला.
काय गरीब माणसाला मगाशी दुपारीच बोलून गेली आणि बोला नाच म्हणतात.
काय आव आम्ही बोलतोय पूजा ताई कुठे गेली, पूजा ताई कुठे गेली, आणि तुम्ही पळताय
तुम्हीच गेला होता सोडून बाहेर.
कशाला आम्हाला सोडून तुम्ही तळ्याकडे गेलाय रील्स व्हिडिओ बनवायला? हा
आता तुम्ही बी गेला होता की फिरायला,
कुठं आम्ही गेलो दवाखान्यात,
मग त्यालाच म्हणायचं फिरायला गेलो तुम्ही.
तुम्ही आला तळ्याकडे फिरायला.
बाहेर पण गेलते का?
काय गार लागायला लागलं काय कामरून घेऊन?
आव झोप झोप आलंय, झोप म्हणते मग झोपवती.
बर बर.
हा.
लेकर कठाळी बघा, काय करायचं, आमच्या अगोदर झोपली बघा बघा, लय कठाळ लेकरू. ही वरती माणसं, ही पत्रवाळ्या, ही अंकिता, ही कटाळी अंकिता. पाय दुखते का? हा दुखते का पाय? पाय बस की जरा, बस बस. चालू आहे बघा असं टाका लागली बघा इकडे मटण शिजायला.
बघा आला काय बघा नाही करू लागलं मटण केलंय बघा या खायला.
इकडे बघा इकडे.
तर चला मित्रांनो, या मटण बाजरीच्या भाकरी करायच्या त्या. तुम्ही म्हणता सगळीजण वास्तुशांती केली नाही, कसं काय केलं? वास्तुशांतीची पूजा मांडणार आहे हॉलमध्ये. माणसापेक्षा काय आपल्याला ती अंधश्रद्धा हे काय आपल्याला लय महत्वाची नाही, तुम्हाला माहितीच आहे पहिल्यापासून. तर चला या तुम्ही बी या खायला.
माणसं जपली पाहिजे.
आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.